अहिल्यानगर महानगरपालिकेने जिल्हाधिकारी यांच्याकडे प्रभाग रचना आराखडा सादर केला आहे. खरं तर दिलेल्या नियमानुसारच महानगरपालिकेने कोणताही महामार्ग किंवा नदी न ओलांडता हा आराखडा तयार क- केला असल्याची माहिती समोर आलेली आहे. मागील निवडणुकीमध्ये शहरातील टिळक रस्त्यावरील नदीचा भाग हा प्रभाग क्रमांक तेरामध्ये समाविष्ट करणे आणि प्रभाग क्रमांक चारची हद्द निश्चित करताना छत्रपती संभाजी महामार्ग हा ओलांडला गेला होता. त्यामुळे यंदा महानगर अ, पालिकेने अ, दिलेल्या नियमानुसारच कोणताही महामार्ग किंवा नदी न ओलांडता आराखडा तयार करण्याचा प्रयत्न केलेला आहे. खरं तर या प्रभाग रचनेबाबत इच्छुकांमध्ये उत्सुकता लागलेली आहे. काही प्रमाणामध्ये जे आहे तर ते प्रभागात बदल होतील अशी चर्चा आहे, मात्र काही प्रभागामध्ये मोठे बदल होण्याचे दावे राजकीय वर्तुळामध्ये होत आहे. तीन सप्टेंबर रोजी प्रारूप अ, प्रभाग रचनेचा आराखडा प्रसिद्ध होणार आहे आणि त्यानंतर नऊ सप्टेंबर ते अठरा सप्टेंबर दरम्यान आलेल्या हरकतींवरती जिल्हाधिकारी स्वतः सुनावणी घेणार आहे. त्यामुळे जर प्रभागामध्ये मोठे बदल झाले तर जुन्या उमेदवारांसह नव्या इच्छुकांना मात्र मोठी कसरत करावी लागणार आहे.